Hello guys, welcome back to my channel The Hunger's Dining. आजची आपली रेसिपी आहे होममेड कुरकुरे. खूप हेल्दी आहे आणि खायला पण छान आहे आणि क्रिस्पी बनतात आणि खूप सोपी रेसिपी आहे. चला तर बघूया. सर्वात आधी इथे मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि यानंतर 1/4 कप इथे बेसन घेतलेलं आहे. हे दोन पदार्थ घेतलेले आहे. यानंतर मी कढईमध्ये 2 वाटी पाणी गरम करणार आहे आणि त्यामध्ये चवीपुरते मीठ घालणार आहे. चवीपुरते मीठ घातल्यानंतर याला उकडी आल्यानंतर आपल्याला जे तांदळाचं मिश्रण आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बघू शकता पाण्याला उकडी आलेली आहे. हे तांदळाचं आणि बेसनाचं पीठ आपल्याला टाकून याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. पूर्ण पाणी यामध्ये जिरून गेलेलं आहे. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. साधारण 5 मिनटं झाकण ठेवा आणि अशी वाफ येऊ द्या. परत एकदा झाकून घ्या. आता आपला हा तांदळाचं जे वाफ तयार झालेली आहे. आता कुरकुरे करण्याकरिता हे मटेरियल रेडी झालेलं आहे. आता आपण एका ताटावर हे काढून घेणार आहे थंड करण्याकरता. अगदी थंड होऊ नका देऊ, थोडंसं कोमट असेल तरी चालेल. एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता तळ हाताला मी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि याचे कुरकुऱ्याच्या शेपचे आकार देऊन याला सर्व तयार करून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीने जेवढे बारीक कराल, पातळ कराल तेवढे क्रिस्पी आपले हे कुरकुरे तयार होतील. बघू शकता या पद्धतीने सर्व कुरकुरे मी इथे तयार करून घेतलेले आहे. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे कुरकुरे तुम्हाला हाय फ्लेमवर फ्राय करायचे आहे. हाय फ्लेमवरच तुम्हाला फ्राय करायचे आहे, तर खूप छान क्रिस्पी होतील. आणि साधारण 100 ते 150 कुरकुरे एका वाटी तांदळाच्या पिठामध्ये तयार झालेले आहेत आणि खूपच हेल्दी रेसिपी आहे. मुलांना पॉकेटचे कुरकुरे न देता तुम्ही हे घरगुती कुरकुरे नक्की मुलांना देऊन बघा आणि घरी करून बघा. आता आपण मसाला तयार करूया. 1 चमच तिखट, अर्धा चमच मी जिरा पावडर आणि अर्ध्यापेक्षा थोडी जास्त आमचूर पावडर किंवा चाट मसाला यामध्ये घालून थोडंसं मीठ घालून याला मिक्स करून घेणार आहे. आणि झालेले सर्व कुरकुरे बघा किती क्रिस्पी झालेले आहेत आणि हे सर्व कुरकुरे आपल्याला या मसाल्यामध्ये घालून घ्यायचे आहे. बघू शकता या पद्धतीने मी सर्व कुरकुरे यामध्ये घातलेले आहे आणि याला आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून प्रत्येक कुरकुऱ्याला हा मसाला लागेल.
आता आपण चमच्यानी हलवल्यानंतर एकदा हे बाऊल उचलून याला व्यवस्थित शेक करून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीने हा सर्व मसाला कुरकुऱ्यांना लागलेला आहे. खूप सोपी आणि मुलांना आवडणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.